नमस्कार, मी वैभव पालवे PRAJASANWADमध्ये आपलं स्वागत करतो. वाडा नगरपंचायतीच्या निवडणुकीची रणधुमाळी संपलेली आहे आणि आता सर्वांनाच निकालाची अपेक्षा आहे. या पार्श्वभूमीवरती वाडा नगरपंचायतीच्या प्रथम नगराध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलं त्या गीतांजली कोलेकर आपल्या सोबत आहेत. त्यांचं मी PRAJASANWADमध्ये स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार.
तर या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज त्यांच्याशी चर्चा करत असताना निवडणूक संपलेली आहे तरीसुद्धा त्यांची आठवण व्हावी वाडेकरांना आणि एकूणच समाजाला की एक प्रथम नगराध्यक्ष आणि त्याही महिला, त्यातही पुन्हा आदिवासी महिला, अशा पद्धतीनं त्यांनी जे काम केलं पाच वर्ष, त्या पाच वर्षातला आपला नेमका अनुभव काय होता?
सर्वप्रथम मी वाडेवासियांना तसेच सर्व अधिकारी वर्ग, सर्व पत्रकार बंधू यांना नमस्कार करते. आज मी वाडे शहरामध्ये प्रथम नागरिक म्हणून, प्रथम नगराध्यक्ष म्हणून निवडून आले त्या त्याविषयी, कारण आज पा पाच माझा पाच वर्षाचा कालावधी होता आणि निवडून येणं हे तेवढंच महत्त्वाचं होतं.
बरं,
कारण मला सर्व्हिसमध्ये सर अगोदर सर्व्हिसला होते मी, त्याच्यानंतर रिटायरमेंट घेऊन आणि हा मला मिळाला जो नगराध्यक्ष पदाचं म्हणजे निवडणूक लढवण्याचा जो चा चान्स मिळाला किंवा संधी मिळाली, तर ती एक माझ्या मिस्टरांनी पण त्याबद्दल शब्द केला होता आणि तू त्याबद्दल कॅपेबल आहेस तर तू त्यात सहभागी हो, जे काही आपल्याला वाडे शहराचा विकास करायचा त्या दृष्टीने तुझं हे राहिलं तर तू निवडून येण्याची शक्यता जास्त आहे.
उमेदवारी.
त्या त्या दृष्टीने मी या निवडणुकीत भाग घेतला. माझ्यासमोर मोठं आव्हान होतं, ते पेलवण्याचं धैर्य आता माझ्यात झालं म्हणा किंवा सर्वांनी मला सहकार्य केलं त्याबद्दल मी वाड्यातील सर्व मोठे म्हणजे माझ्या वडिला समान असलेले सर्व आणि तसेच माझ्या मैत्रिणी किंवा वाडेवासीय यांनी सर्वांनी मला स्वीकारलं आणि सर्वांनी अगदी प्रेमाने माझ्यावर भरभरून प्रेम करून मला बहुमताने निवडून दिलं, त्याबद्दल मी सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानते.
बरं बरं
त्या दृष्टीने मला पाच वर्षाचा कालावधी मिळाला आणि त्या पाच वर्ष कालावधीत त्यांनी मला अगदी प्रेमाने स्वीकारलं आणि मला काम करण्याची संधी दिली. माझ्याबरोबर सतरा नगरसेवक होते आणि त्यांनी त्या दृष्टीनेच मला स्वीकारलं, कारण सभा चालवणं हे माझ्या दृष्टीने पहिलं महत्त्वाचं होतं आणि ती सभा अगदी स आपल्या वाड्या वाडा ता तालुक्याच्या विकासाची, वाड्या गावाची विकासाच्या दृष्टीने होतं, कारण विकासाचं ध्येय खूप मोठं होतं आणि त्याप्रमाणे निवडणुकीला उभे असताना मी कमेंट दिली होती. एक घनकचऱ्याचं कमेंट होतं, पाण्याचं कमेंट होतं किंवा रस्ते आपले रस्ते रुंदीकरण होतं, मधला रस्ता आपला रुंदीकरणाचा होता किंवा गल्लीबोळातले रस्ते होते, आपलं हे फायर ब्रिगेडची गाडी म्हणा किंवा ॲम्ब्युलन्स म्हणा, असं सर्व एकही वाड्यात विकासाचं काम झालं नव्हतं त्यावेळेस.
बरं, रस्ते असतील.
आणि हे सर्व अगदी समोर ध्येय असताना त्या दृष्टीने आपण सभागृह चालवणं हे महत्त्वाचं होतं. त्या दृष्टीने मी सर्व सभागृहाला विनंती केली की आपण आता पक्ष बाजूला ठेवूया आणि आपण सहकार्याने सर्व वा वाड्याच्या विकासाच्या दृष्टीने आपले सगळे जे काही प्रत्येकाच्या वार्डमध्ये की असतील त्या दृष्टीने आपण सभागृह चालवू आणि जे काही ठराव असतील विकासाचे त्या दृष्टीने आपण विकासाच्या गतीकडे पुढे जाऊ. हां,
आपण सगळ्यांना सोबत घेऊन या पाच वर्षामध्ये तुम्ही काम केलं. आत्ता एक त्यावेळचा म्हणजे तुमच्या सगळ्या तुम्ही अननुभवी होतात, म्हणजे तुम्हाला अनुभव नव्हता किंवा राजकीय अशी काही फार तुमची पार्श्वभूमी नव्हती असं एक समजत होतं. पण काय नेमके तुमच्या घराकडनं वारसा होता की वडील आमदार होते आणि तुम्ही अनेक वर्ष नोकरी केलात आणि निवृत्तीनंतर राजकारणाकडे आलात, तर हा सगळा प्रवास कसा वाटला तुम्हाला?
जवळजवळ त्याला वीस पंचवीस वर्ष जास्त होते, कारण वडील माझे दोन टर्म आमदार होते वाडे तालुक्याचे. तेव्हा वसई विभाग वगैरे असं छप्पन्न म म्हणून वाडा मतदारसंघ होता.
बरं, संघ होता.
त्यावेळेस ते दोन्ही वेळेस निवडून आले होते, त्यांना दहा वर्षाचा कालावधी होता.
बरं,
आणि माझे मिस्टर पण सरपंच होते. या थोडासा असं राजकारणाचा नाही म्हणावा तरी थोडासा अनुभव असा होता, एकदम नव्याने नव्हती, पण ह्या हां घरात थोडासा असा राजकारणाचा वारसा होता.
म्हणजे घरातूनच तुमच्या राजकारणाचा एक वारसा होता.
त्या दृष्टीने थोडीशी उमेद झाली की आपणही पडावं यामध्ये आणि समाजकार्याचा थोडासा हातभार लावावा, समाजाला थोडंसं उंच उचलावा या दृष्टीने मीही प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला यश आलं.
बरं
माझे वडीलही त्यावेळी आमदार होते, त्यांचंही कार्य खूप चांगलं होतं. कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही कोणाला अडचण आली नव्हती आणि अगदी स्वतःच्या खर्चाने किंवा असं आम्ही जवळून पाहिलं आहे वडिलांचं कार्यसुद्धा, कारण त्यांनी स्वतः पहाटे पाच वाजता उठून मुलांना स्वतः नोकरीचं वगैरे काय असलं तर स्वतःच्या स्वखर्चाने ते घेऊन जात होते.
बरं बरं बरं
आणि त्या दृष्टीने त्यांनी वाड्याकडेही खूप लक्ष दिलं. त्यावेळेस बंधाऱ्याचं काम नव्हतं आणि बंधारा पाणी अगदी वाड्याला पाणी दूषित मिळत होतं, पाणीही नव्हते मिळत, पाण्याची खूप अडचण होती.
बरं.
पण त्या काळात वडिलांच्या काळात मोठा बंधारा झाला आणि त्याच बंधाऱ्याचं हां
हा, म्हणजे आज नवीन पाणी योजना तुमच्या काळात मंजूर झाली, पण त्याला पाणी पुरवठा करणारा बंधारा तुमच्या वडिलांच्या काळामध्ये मंजूर झाला आणि तो पूर्णत्वास आला.
पाणी वडिलांच्या काळात
ही खूप मोठी योगायोग आणि एक मोठी गोष्ट दिसते.
हे हां हे माझे भाग्यच समजायचं आणि त्या दृष्टीने मला खूप त्या मदतही झाली. वडिलांचं जे कार्य होतं त्या दृष्टीने मला खूप मदतही झाली. आज ते पाणी मिळत होतं आणि दूषित पाणी मिळत होतं, तेही मला फिल्टर प्लॅनने करता आलं की पाणी हे मिळतंय, तर आपण दूषित पाणी देण्यापेक्षा आपण फिल्टर प्लॅन आणि आम्ही ते प्रयत्न करून कोका कोलाकडून तेही करून घेतलं आणि त्या दृष्टीने आता जरा म्हणजे बऱ्यापैकी पाणी आपल्याला वाड्यावासियांना चांगलं मिळतं.
बरं, कोका कोला. बरं, एक महिला नगराध्यक्ष म्हणून वाडा शहरातल्या महिलांच्या दृष्टीने आपण काय प्रयोजन केलं किंवा काय कामाला प्राधान्य दिलं?
महिलांना आता घराबाहेर पडलं की सर्वजण तोंड द्यावं लागतं, त्या दृष्टीनं काही महिला तर ह्याच्यात पडायला पण कमी पडतात, पण असं दाखवलं की नाही, आपण सर्वजणी एकत्र आलो तर आपण काही करू शकतो.
बरं
आपण कुठे वाड्यासाठी किंवा कुठे मदती मागू शकतो किंवा मोठा निधी आणून वाड्यात बऱ्यापैकी आपण कार्य करू शकतो.
बरं
आता घनकचऱ्याचा तर सर्वांना त्रास होताच तो, नाही म्हणावा तरी कुठे अजून झालेलं नाही इथं घनकचऱ्याचा, ते आपण प्रथम मोठा प्रश्न सोडवला तो.
बरं.
आणि स्वतःच्या हल्ली कोणी हां
हां, म्हणजे आपल्या कुटुंबातली जागा आपण दिली, हे काय नेमकं म्हणजे असे आपल्या कुटुंबाकडनं जागा दिली गेली का घनकचरा व्यवस्थापनाकरता?
हो, वा माझ्या घरच्यांनी सर्वांनी केलं की तू आहेस यामध्ये आणि तो मोठा प्रश्न आहे, जाऊ दे, आपला जागा पण आहे आणि त्यासाठी जर मोठा प्रश्न सुटत असेल तर आपण त्याला सहकार्य करू. आणि त्याप्रमाणे त्यांनी कुठेही आडकाठी न करता
सगळ्या कुटुंबियांनी तुमच्या सोबत येऊन त्या निर्णयाला पाठिंबा दिला.
निर्णयाला पाठिंबा दिला.
ही खूप महत्त्वाची गोष्ट होती की वाड्या शहरातला जो घनकचरा व्यवस्थापनाचा प्रश्न होता की अगदी नदीमध्ये त्या कचऱ्याचं पाणी किंवा कचरा जात होता आणि नदीच्या पात्रातलं जे पाणी पुन्हा वाडा शहराला पिण्यासाठी पुरवठा केला जातात, दूषित पाणी मिळायचं.
दूषित पाणी मिळत होतं शहरात.
तर हा प्रश्न सोडवण्यात गीतांजली ताईंना खूप म्हणजे मोठं यश आलेलं आहे. आजच्या परिस्थितीत ही निवडणूक झाली आणि आपण बघितलं सगळ्या निवडणुकीचं चित्र, तर तुम्हीच्या काळात जे झालेले विकास कामं आहेत त्या बळावरती शिवसेनेला यश मिळेल का, तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच, कारण त्या या दृष्टीनेच आम्ही काम केले. त्या वाड्यामध्ये तुम्ही पाहाल तर रस्तेही नव्हते, त्या आता रस्ते बऱ्यापैकी म्हणजे सर्वच ठिकाणी रस्ते झालेले आहेत, स्ट्रीट लाईट झालेली आहे आणि प्रत्येक गल्लो गल्ली लाईटचाही प्रश्न सुटलेला आहे.
बरं बरं
पाण्याचंही व्यवस्थित आपण नियोजन करू शकलो आहे, त्याबद्दलही सर्वांना म्हणजे आहे पाण्याचं का बाबा पाणीही मिळतं. आपण फायर ब्रिगेडची गाडीही आली, कारण वाड्या मी निवडून आल्यानंतर बऱ्या दोनदा तरी आगीचं मोठं संकट आलं होतं आणि गाडी आपल्याला पालघरून किंवा इकडनं मागवावी लागली, तेही आपण मिटवलं आणि ॲम्ब्युलन्सही व्यवस्था आपण बऱ्यापैकी केली.
बरं. आगी लागलं. बरं. मागवावी लागली. केली.
आणि तसंच आता बाकीचे जे राहिलेत, आता कालावधी तेवढा होता, निधी तेवढा होता, त्यामध्ये जेवढं करता आलं तेवढं आपली समाजावर केले.
बरं
आणि या बळावर आम्ही प्रचारात आता दोन चार दिवस मी पण येऊ सहभागी होते ताईंच्या बरोबर आणि या याच्यावर त्यांना निवडून देण्याचं मलाही म्हणजे वाटतंय की त्या बहुमताने निवडून नक्कीच येते.
बरं. नगराध्यक्ष म्हणून आपण काम करत असताना आपल्याला जे प्रशासन लाभलं, म्हणजे नग मुख्याधिकारी असतील किंवा अन्य कर्मचारी असतील, यांच्यासोबत आपण कशा पद्धतीनं काम केलं की शहराचा विकास करत असताना कधी कधी प्रशासकीय काही अडचणी येत असतात, त्याच्यावर मात करून आपण कशा पद्धतीनं काम केलं?
प्रशासकीय त्या बाबतीत मला चांगलं लाभलं. फक्त एक पहिल्यांदा जो ते ते मवाडे म्हणून होते, त्यांनी थोडंसं म्हणजे कोणाच्या सांगण्यावरून केलं किंवा काय केलं हे मला माहिती नाही, पण थोडंसं थोडा इश्यू झाला होता.
बरं बरं. काही अडचणी निर्माण.
त्याच्यानंतर अडचणी म्हणून त्यांनाही समजलं की मॅडम ही आपल्या वाड्यासाठीच हे करतायत, तर त्यांना आपण असं न अडचणीत न आणता आपण त्याही त्यांच्या पाठीशी राहू.
बरं.
तेही मग त्यावेळेस मला त्यांनी सहकार्य केलं. आणि बाकीचे तर आपले कदम साहेब वगैरे होते, बोरकर साहेब होते, त्यांनी अगदी खूप खेळीमेळीच्या वातावरणात कुठलीही अडचण असली तर मॅडम आपण असं हे करू करू म्हणजे वाड्याचा विकास होईल, तुम्हालाही चांगलं म्हणजे नावलौकिक होईल की बाबा पाच वर्षामध्ये नाही हे झालं तर मॅडमनी तेवढं केलं.
बरं. बरं.
आपल्याला मला थोडंसं याचा खंत असं वाटत होतं की जी आपली रहदारी वाढली आणि पार्किंगची व्यवस्था नाही आहे आपल्याकडे, मग तर ते पार्किंगच्या व्यवस्थेसाठी पण आम्ही पी जे हायस्कूल आणि कदम साहेब आम्ही मीटिंग घेतली होती, पण ते पी जे हायस्कूलने थोडंसं आम्हाला नाराज केलं, नाही म्हणाले ते, नाही तर तेही झालं असतं त्या काळामध्ये.
बरं. बरोबर. बरं.
आणि थोडासा कालावधी कमी मिळाला, अडीच वर्षाचाच कालावधी मिळाला असं समजायला हरकत नाही.
बरं. एक थोडा खाजगी प्रश्न आहे आणि तुमच्या जिव्हाळ्याचा की आपले पती आपल्या निवडणूक काळात आपल्या सोबत होते, ते सुद्धा एका मोठ्या म्हणजे ठाणे जिल्हा बँकेचे मोठे अधिकारी होऊन निवृत्त झाले होते. हा म्हणजे सगळ्या आपल्या प्रवासात, राजकीय प्रवासात ते आपल्या सोबत होते. दरम्यानच्या काळात त्यांचं निधन झालं. हे जे विकासाची जी कामं झाली हे पाहण्यासाठी जर ते आज असते तर तुम्हाला काय म्हणजे तुमच्यासाठी त्या काय भावना आहेत?
आज त्यांना खूप आनंद झाला असता, कारण त्यांनीच मला या पदावर बसण्याचं धाडस केलं.
बरं.
भावनिक म्हणजे आता त्यांनी त्यांनीही त्याप्रमाणे समाजकार्य केलं होतं.
बरं.
बरेचसे लोक त्यांनी जमा केले होते, जमवले होते आणि त्यांची वाणी खूप छान होती, गोड स्वभावाचं होतं, त्यामुळे त्यांचाही मला बराचसा फायदा झाला.
बरं.
आणि कधीही माझ्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी कुठल्याही कामामध्ये हस्तगत केला नाही किंवा कोणाला अडचणीत आणलं नाही, हे त्यांचं मोठं मला हे वाटतं, कौतुक वाटतं.
बरं. बरोबर. कौतुक वाटतं.
कारण कधीही या ऑफिसमध्ये ते येऊन माझ्या कामामध्ये कुठल्याही प्रकारची त्यांनी ढवळाढवळ केली नाही की तू हे असं का करते, तू किंवा प्रशासक प्रशासन तुझं असं आहे तर तू त्याबद्दल बोल, त्या बाबतीत त्यांनी मला कधीही त्रास किंवा त्रास नाही म्हणा, पण कुठल्या अडचणीत आणलं नाही.
बरोबर. हा, मी कुठला हस्तक्षेप पती म्हणून काही हस्तक्षेप केला नाही.
हां, आणि त्यांचं मुलाचं सहकार्य मला नेहमीच लाभलं आणि त्या आठवणीत मी अजूनही आहे,
तर धन्यवाद, तुम्ही आपल्याशी बोललात आणि खूप आपण काही गोष्टींवरती चर्चा केली. आणि वाडा शहराच्या प्रथम नगराध्यक्ष म्हणून आपण जो काही आज वाडा शहराचा विकास केलेला आहे किंवा विकासाची कामं जी झालेली दिसतात त्याच्यात आपलं योगदान मोठं आहे हे निश्चितपणे सांगायला आम्हाला सुद्धा त्याचा गर्व वाटतो की एक महिला सक्षमपणे कशा पद्धतीने काम करू शकते संधी मिळाली तर, ते आपल्या उदाहरणावरून स्पष्ट होते. तर धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोललात. Thank you.
आभारी आहे मी. तुम्ही तुम्ही मला वेळ दिला आणि माझ्याशी मुलाखत केली त्याबद्दल धन्यवाद.